नमस्कार, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण आज गुरुपौर्णिमेविशेष खूप सुंदर अशी ज्ञानकमळ रांगोळी काढणार आहोत. त्यासाठी आपल्याला याप्रमाणे एक छोटी लाईन आडवी टाकायची आहे आणि त्या त्यावरतीच उभी लाईन टाकायची आहे आणि दोन्ही साईडने या तिरक्या लाईन टाकून याप्रमाणे आपल्याला बनवायचा आहे आकार. आणि या प्रत्येक लाईनच्या समोर एक लाईनमध्ये पाच डॉट मारायचे आहेत आपल्याला. तुम्ही सुरुवातीचा एक एक डॉट पण मारून घेऊ शकता, याप्रमाणे पण इझी होईल काढण्यासाठी. एक लाईनमध्ये काढायचे आहेत, एकाच्या समोर एक आणि समान अंतरावर काढायचे आहेत आपल्याला ठिपके, तरच आपली रांगोळी अशी छान दिसते आणि आकर्षक दिसते, नाहीतरी विस्कळीत होते. म्हणून ठिपके थोडं लक्ष देऊन काढावे. याप्रमाणे आपण ठिपके टाकून घेतलेले आहेत. आता नेक्स्ट प्रोसेस आपण समजून घेऊया. जे लाईन आपण मारलेल्या आहेत त्या लाईनचं टोक या समोरच्या लाईनच्या मधल्या डॉटला आपल्याला जोडायचं आहे. वरती दोन डॉट सोडायचे आणि खालती दोन डॉट सोडायचे आणि मधल्या डॉटला या लाईन जोडायची. त्याचप्रमाणे त्याच लाईनच्या वरचा डॉट त्या समोरच्या लाईनच्या समोर जोडून घ्यायचा आहे. दोन डॉट दोन डॉटला जोडायचे आहेत समोरच्या लाईनमध्ये. याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. याप्रमाणे लाईनचं टोक हे मधल्या डॉटला जोडून घ्यायचं आणि त्यावरचे दोन डॉट याप्रमाणे जोडून घ्यायचे. याचप्रमाणे आपल्याला सर्व डॉट जोडून घ्यायचे आहे. तुम्ही लक्ष देऊन पाहिलात तर खूप easy rangoli आहे. याप्रमाणे आपण सर्व लाईन्स जोडलेल्या आहेत. आता पुढची प्रोसेस पाहूया. ज्या लाईन्स आपण जोडलेल्या आहेत त्या सर्वात खालची लाईन ही जे आपण समोरच्या टोकाला जोडायची आहे आणि वरच्या दोन पण त्यावरती जोडायचे आहे. तुम्ही लक्ष देऊन पाहू शकता. याप्रमाणे जे प्रथम टोक आपण जोडलेलं आहे तेच ह्या लास्टच्या लाईनला जोडायचे आणि त्यावरतीच्या दोन लाईन दोन लाईनला जोडून घ्यायचे आहे. त्याप्रमाणे याचप्रमाणे सर्व लाईन्स आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्सने खूप मोटिवेशन मिळतं, खूप आनंद मिळतो, म्हणून कमेंट करायला आणि लाईक करायला विसरू नका. व तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय, तुमचे गाव कोणते ते पण सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. याप्रमाणे आपल्याला बाजूला हे डॉट टाकून घ्यायचे आहेत आणि यावरती प्रेस करायचा आहे, थोडासा मोठा गोल करायचा आहे. ज्यांनी कोणी ऑलरेडी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले आहे त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. यावरती आता आपण पिवळा रंग टाकणार आहोत. मध्यभागी पण पिवळा रंग टाकवायचा आहे आणि जे आपण साईडला व्हाईट कलरचे डॉट टाकलेले आहेत त्याच्यामध्ये पण पिवळा रंग टाकून प्रेस करून आपण यावरती लाल रंग टाकणार आहोत. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करावं, व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, तुमच्या रिलेटिव्हसोबत, तुमच्या फ्रेंडसोबत व्हिडिओ शेअर करा. याप्रमाणे आपण लाल रंग टाकलेला आहे आणि आपली ही ज्ञानकमल रांगोळी तयार झालेली आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. Thank you.